मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. पुन्हा एकदा आम्ही सांगतो की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तेव्हा लग्नासाठी आम्हाला कुणीही फोन करू नये. आमचा व्हॉट्सअप नंबर मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे. तो फक्त एकमेकांना स्थळांची माहिती व्हावी यासाठी एक प्लॅटफॉर्म आहे आणि ही गोष्ट आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार सांगत असतो, तरीही लोक आम्हाला वेड्यासारखे फोन करतात आणि नको ते प्रश्न विचारतात. मागे एक आम्ही व्हिडिओ बनवला होता 4 वर्षापूर्वी की व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का, आणि त्याच्यावर आम्ही काही गोष्टींची चर्चा केली होती. तुमचं आमचं सगळ्यांचं जीवन गतिमान धावपळीचं झालेलं असताना कुणाकडेही वेळ नाही आणि आपण सगळ्यांनी रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली असताना सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आयत्या गोष्टी आपण घेत असतो. पैसे खर्चून म्हणा किंवा कुठल्याही माध्यमातून ते आपण खरेदी करत असतो. म्हणजे आपली जी जुनी काही संस्कृती होती किंवा जी काही परंपरा होती ती पूर्णपणे आपण मातीत घातलेली आहे. मैदा हा आरोग्यासाठी घातक आहे, मात्र सकाळी उठल्या उठल्या आपण डेअरीवर गेलो की आपण एका हातात दुधाचा तांब्या किंवा पातेलं घेतो आणि दुसऱ्या हातामध्ये ब्रेडचा बिस्किटचा पुडा असतो. हा सगळ्यांच्या आरोग्यासाठी घातक आहे आणि त्याच्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या हे सगळ्यांना माहीत असून सुद्धा ह्या गोष्टी आपण स्वीकारलेल्या आहेत. तर असो, तो आपला विषय नाहीये. मात्र तुमचं आमचं जीवन धावपळीचं झालेलं असताना मग कुठेतरी आपल्याला या समाज माध्यम समूहांचा आधार घेणं गरजेचं असतं. आणि 4-6 वर्षापूर्वी मग वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या होत्या की व्हॉट्सअपवर झाली सोयरीक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून जुळवलं लग्न, सोशल मीडियातून जुळलं लग्न, आणि मग या गोष्टीचा नेमका फायदा घेत अनेक विवाह संस्थांचा बाजार भरला. या विवाह संस्थेच्या माध्यमातून किती लग्न जुळले आणि किती जुळतात हा खरं तर PhD साठी संशोधनाचा विषय होऊ शकतो. मात्र सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का, तर असा जर प्रश्न कोणी विचारला तर आपणही इतरांसारखा सोशल मीडियाचा किंवा व्हॉट्सअपचा बाजार भरवला नाही आणि त्याच्यामध्ये जर थोडंफार शिस्तीच्या अंगानं जर काम केलं तर व्हॉट्सअप आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचे आमचे सगळ्यांचे लग्न जुळतात. मात्र तुम्ही आम्ही सगळेजण आपल्याला एक घाण सवय जडलेली आहे की आपल्या गावामध्ये फुकट शिक्षण देणारी जिल्हा परिषदची शाळा असते, मात्र त्या शाळेच्या भोवती हागणदारी करायची आपल्याला सवय झालेली आहे. कोणत्याही गावात जा तुम्ही महाराष्ट्रातल्या की जिल्हा परिषद शाळेच्या भोवती तुम्हाला हागणदारी दिसेल. पूर्ण महाराष्ट्र आपला हागणदारी मुक्त झालेला आहे, तरीही तिथं हागणदारी करायची आपल्याला घाणेरडी सवय जडलेली आहे. आणि मग त्याच्यामध्ये या सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये सुद्धा कोणी जर चांगल्या उद्देशानं काम करत असेल तर तिथं नको ती घाण करायची सवय आपल्याला जडलेली आहे. मग आता सोशल मीडिया व्हॉट्सअपचा वापर आपण कसा केला पाहिजे? आता आम्ही बऱ्याच वेळा आवाहन करत असतो की बा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची ज्यावेळेस आम्ही लिंक शेअर करतो तर त्यावेळेस आम्ही त्याच्या सूचना लिहितो, उद्देश लिहितो, भूमिका लिहितो की हा कुठलाही व्यवसाय नाही, केवळ एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या माध्यमातून बायोडाटांची किंवा स्थळांची माहिती व्हावी या हिशोबाने या व्हॉट्सअप ग्रुपवर इतर कुठलाही मजकूर नसावा आणि बायोडाटा त्याच्यावर शेअर करावे.
बऱ्याच जणांना आम्ही 10-10, 15-15 लोकांना ॲडमिन बनवतो. तर ॲडमिन बनवल्याच्या नंतर आमचा हा त्याच्यामागचा उद्देश असतो की बा प्रत्येकानं जर आपले 5-5 मित्र जर त्याच्यामध्ये जोडले तर 5 मधून एखादा तर त्याच्यात बायोडाटा शेअर करेल. एखादा ज्यावेळेस 100 लोकांचे बायोडाटा येतील तर त्याच्यातून एखाद्याची तर बोलणी सुरू होईल, एखाद्याचं तर लग्न जुळल. नाही जुळलं तर आपण आपल्या मनातली नकारात्मकता तर काढून टाकू. परंतु ते सगळं न करता आपण विवाह संस्थेच्या नादाला लागतो आणि मग तो विवाह संस्था 100 भरा, 500 भरा, 1000 भरा, 2000, प्रत्येक जण महाराष्ट्रातला गंडवला गेलेला आहे, प्रत्येक जण फसलेला आहे. आणि त्याच्याही पुढे आता ही लोक ॲडव्हान्स तंत्रज्ञानाचा वापर करत टीव्हीवर तर आता त्याच्या दोन दोन मिनिटाला त्याच्या जाहिराती येत आहेत आणि या जाहिराती येत असताना त्यांची आर्थिक उलाढाल किती असेल याचा अंदाज तुम्ही आम्ही न काढलेला बरा. एकीकडे आमच्या कष्टाच्या शेतमालाला, सोयाबीनला, तुरीला भाव मिळत नाही. आम्हाला जर आमच्या लग्नाची पत्रिका छापायची असली तर आम्हाला तीनदा तीनदा विचार करावा लागते की ही 2 रुपये शेकडा पडते का, हे 1.5 रुपये शेकडा पडते. चार चाराण्याचा आपण विचार करतो आणि या लोकांच्या लाखो रुपयाच्या जाहिरातीचं बजेट हे ठरलेलं असतं. याच्यावरून हा किती मोठा व्यवसाय, पोटेन्शियल असलेला व्यवसाय बनला आहे याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आणि व्हॉट्सअप ग्रुप जर कुठं तुम्हाला सापडत असतील तर त्याच्यामध्ये आपण त्यांच्या त्या ग्रुपच्या शिस्तीचं पालन केलं पाहिजे आणि या माध्यमातून लग्न नक्कीच जुळतात असा आमचा अनुभव आहे. आमच्या वाशिम, बुलढाणा, हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत या माध्यमातून 300-400 लग्न नक्कीच जुळलेले आहेत. मात्र हे लग्न जुळत असताना आम्ही असं कुठेच म्हणत नाही की ते लग्न आमच्या माध्यमातून जुळली, कारण हा आमचा कुठला व्यवसाय किंवा धंदा नाही, त्याच्यामुळे याचा आम्हाला कुठलंही श्रेय घेण्याची गरज नाही किंवा हे काम जे आम्ही करतो आहोत तर हे कुठल्याही पुरस्कारासाठी किंवा सत्कारासाठी करत नाही. आम्ही एक सामान्य कुटुंबातील शेतकरी माणसं आहोत आणि अजूनही आम्ही शेणामातीच्या पत्राच्याच घरात राहतो, त्याच्यामुळं आम्हाला कुठलेही मोठमोठाले दावे करायची गरज नाही. पटत असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या जॉईन करा आणि सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं त्या ग्रुपवर तुम्ही आम्ही सर्व मिळून काम करू. तुर्तास धन्यवाद. जय.